नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बँकिंगवर आधारित दहा महत्त्वपूर्ण बहुपर्यायी प्रश्न यावर चर्चा करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न वाणिज्य विभागातील विद्यार्थी, बँकिंग परीक्षा देणारे विद्यार्थी, अकाउंटिंग आणि त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या या घटकावर चर्चा करूयात. आजचा विषय बँकिंगवर आधारित दहा महत्त्वपूर्ण बहुपर्यायी प्रश्न. बघा मित्रांनो, पहिला प्रश्न, नाबार्ड या बँकेची स्थापना कधी झाली? ऑप्शन पहा, एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे पंच्याहत्तर, एकोणीसशे एकोणसत्तर आणि एकोणीसशे ब्याऐंशी. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आपल्याला सांगायचं आहे. नाबार्ड या बँकेची स्थापना एकोणीसशे ब्याऐंशी या साली झाली, म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी एकोणीसशे ब्याऐंशी. त्यानंतर पुढे पहा, प्रश्न क्रमांक दोन, नाबार्ड या बँकेचे पूर्ण रूप काय आहे? आपल्याला नाबार्ड याचं फुल फॉर्म सांगायचं आहे. ऑप्शन बघा, option A National Board for Agriculture Agricultural Research, option B National Banking and Rural Division, option C National Bank for Agriculture and Rural Development. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नाबार्ड या बँकेचं पूर्ण रूप, फुल फॉर्म या ठिकाणी सांगायचं आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे option C National Bank for Agriculture and Rural Development. Option C हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक तीन, SIDBI S I D B I चे पूर्ण रूप काय आहे? सिडबीचं फुल फॉर्म आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. ऑप्शन पहा, option A State Investment Department Bank of India, Small Income Deposit Bank of India, Standard Industrial Development Board of India आणि option D Small Industries Development Bank of India. आपल्याला या ठिकाणी सिडबी या बँकेचं फुल फॉर्म या ठिकाणी सांगायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे option D Small Industries Development Bank of India हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. Small Industries Development Bank of India हे सिडबीचं फुल फॉर्म आहे. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक चार, प्रश्न क्रमांक चार पहा मित्रांनो, बँक ऑफ बडोदा ही कोणत्या प्रकारची बँक आहे? ऑप्शन पहा, सहकारी बँक, खाजगी क्षेत्रातील बँक, सार्वजनिक क्षेत्रातील बँक आणि विदेशी बँक. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती पाहिजे सरकारी बँक कोणती आहे, सार्वजनिक बँक कोणती आहे, सहकारी बँक कोणती आहे, त्याचबरोबर खाजगी बँका कोणत्या आहेत, जिल्हा मध्यवर्ती बँका कोणत्या आहेत. म्हणजे आपल्याला बँकांचे प्रकार आणि त्या प्रकारामध्ये कोणकोणत्या बँका येतात ह्याची देखील माहिती असणं आवश्यक आहे. ह्याच्यावरही आपल्याला परीक्षेला प्रश्न पाहायला मिळतो. तर बघा मित्रांनो, बँक ऑफ बडोदा he bank public sector bank आहे, म्हणजेच सार्वजनिक क्षेत्रातील ही बँक आहे. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पब्लिक सेक्टर बँक. त्यानंतर पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक पाच पहा, I C I C I bank कोणत्या क्षेत्रातील बँक आहे? बघा मित्रांनो, आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की कोणती बँक हे कोणत्या प्रकारामध्ये मोडतं हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. याच्यावर आपल्याला परीक्षेला प्रश्न पाहायला मिळतात. बघा, ऑप्शन ए सार्वजनिक क्षेत्रातील बँक, ऑप्शन बी खाजगी बँक, ऑप्शन सी सहकारी आणि ऑप्शन डी सरकारी. तर विद्यार्थी मित्रांनो, I C I C I bank he private sector bank आहे, खाजगी क्षेत्रातील बँक आहे. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, खाजगी क्षेत्र. यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक सहा, ए टी एमद्वारे ए टी एमद्वारे जास्तीत जास्त पैसे काढण्याची मर्यादा कोण ठरवते? बघा मित्रांनो, ऑप्शन ए संबंधित bank, option B R B I, option C वित्त मंत्रालय आणि ऑप्शन डी ग्राहक. तर विद्यार्थी मित्रांनो, ए टी एमच्या माध्यमातून पैसे किती काढायचे याची जी लिमिट आहे, मर्यादा कोण ठरवते, तर त्या त्या बँकेतील संबंधित बँक हे ठरवत असते. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए संबंधित बँक. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक सात, ई एम आय ज्याला आपण हप्ते असं म्हणतो, बरोबर आहे. ई एम आय याचं पूर्ण रूप काय आहे? Full form of E M I. बघा मित्रांनो, Equated monthly installment, easy money installment, equal monetary index आणि इलेक्ट्रॉनिक मनी इन्फ्लो. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ई एम आय याचं full form equated monthly statement, option option क्रमांक ए. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक आठ पहा. बँकिंग प्रणालीतील लिक्विडिटी म्हणजे काय? बघा मित्रांनो, लिक्विडिटीचा आपला अर्थ सांगायचा आहे, ज्याला मराठीमध्ये आपण तरलता असं म्हणतो, बरोबर आहे. तरलता म्हणजे काय आपल्याला सांगायचं आहे. ठीक आहे. बघा, ऑप्शन ए रोख पैशाची उपलब्धता, ऑप्शन बी नफा, ऑप्शन सी शेअर किंमत आणि ऑप्शन डी विमा योजना. तर मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे लिक्विडिटी म्हणजे अवेलेबिलिटी ऑफ कॅश, म्हणजे रोख पैशाची उपलब्धता, ऑप्शन क्रमांक ए. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक नऊ बघा. डेबिट आणि क्रेडिट यातील फरक काय आहे? डेबिट कार्ड आणि सॉरी फक्त आपलं डेबिट आणि क्रेडिट हेच बघायचं आहे. डेबिट आणि क्रेडिट यामधील फरक आपल्याला सांगायचा आहे बँकिंग भाषेतून. ऑप्शन पहा, डेबिट म्हणजे पैसे कमी होणे, क्रेडिट म्हणजे पैसे वाढ होणे, डेबिट म्हणजे वाढ, क्रेडिट म्हणजे घट, दोन्ही सारखे किंवा ह्यापैकी काहीही नाही. तर मित्रांनो, मला वाटतं सर्वांना याचं उत्तर माहिती असेल. तर ह्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे डेबिट याचा अर्थ पैसे कमी होणे, डेबिटेड याचा अर्थ पैसे कमी होणे आणि क्रेडिट याचा अर्थ बँकेत पैसे जमा होणे, पैसे वाढ होणे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. त्यानंतर शेवटचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक दहा, P M J D Y, P M J D Y म्हणजे काय? याचा फुल फॉर्म सांगायचा आपल्याला. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन ए प्रधानमंत्री जनधन योजना, प्रधानमंत्री रोजगार योजना, प्रधानमंत्री निवृत्ती योजना आणि प्रधानमंत्री कृषी योजना. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए प्रधानमंत्री जनधन योजना. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी बँकिंग या घटकावर आधारित दहा महत्त्वपूर्ण बहुपर्यायी प्रश्न यावर आपण चर्चा केली. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून पुढील सर्व नोटिफिकेशन आपल्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. त्याचबरोबर My Commerce Lab या नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, तिथेही तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून पुढील सर्व notification, notes, P D F, जाहिराती, नोकर भरती यासारख्या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला अगदी वेळेवर पाहायला मिळतील. त्यामुळे My Commerce Lab या टेलिग्राम चॅनलला आपण जॉईन व्हा. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथेही तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा तुम्ही डायरेक्ट टेलिग्राम ॲपमध्ये सर्च बॉक्समध्ये My Commerce Lab असं सर्च करा, तिथून तिथूनही तुम्ही तिथं त्या ठिकाणी जॉईन होऊ शकता. चला तर आपण आता या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सर्वांना धन्यवाद.